तुमची लोकं तुम्ही थांबवा, डाव टाकायला लावू नका, जरांगे पाटील यांचा सरकारला थेट इशारा. जालना चोवीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस. मराठा समाजाला दहा टक्के आरक्षण जाहीर जाहीर झाल्यानंतर एकीकडे राज्य सरकार स्वतःची पाठ थोपटून घेत आहे, तर दुसरीकडे आंदोलक मनोज जरांगे पाटील यांनी या दहा टक्के आरक्षणाला आम्ही मागणी केली नसताना बळेबळेच आम्हाला का दहा टक्के आरक्षण दिलं जात आहे असं म्हटलेलं आहे. आम्हाला ओबीसीतून आरक्षण मिळावे आणि सगळे सोयरे नोटिफिकेशनची अंमलबजावणी तातडीनं करावी अशी मागणी जरांगे यांनी केली आहे आणि आंदोलनही सुरूच ठेवलेलं आहे. जरांगे यांचे एकेकाळचे सहकारी अजय बारसकर यांनी मनोज जरांगेंवर प्रचंड टीका केलेली आहे. त्यानंतर संगीता वानखेडे यांनी देखील जरांगे पा शरद पवारांचा माणूस असल्याची टीका केलेली आहे. त्यानंतर जरांगे यांनी मुख्यमंत्री आणि आरोग्यमंत्र्यांना माणूस याचा बोलविता धनी असल्याची टीका केलेली आहे. जरांगे यांनी आज शनिवार दिनांक चोवीस फेब्रुवारी रोजी सकाळी अकरा ते एक वाजेपर्यंत रास्ता रोको करण्याचं आवाहन मराठी जनतेला केलेलं आहे. त्यानुसार राज्यात ठिक ठिकठिकाणी रास्ता रोको सुरू आहे. तुमची लोकं तुम्ही थांबवा, मला डाव टाकायला लावू नका असा इशारा सरकारला दिलेला आहे. शांततेत गुन्हा रास्ता रोको करणाऱ्यांवरही काही ठिकाणी गुन्हे दाखल केले जात आहेत, त्यावरही जरांगे यांनी प्रचंड टीका केलेली आहे.
मागे हटत नाहीत म्हणून वेगवेगळे डाव रचतायत आणि त्या डावामुळं हे आंदोलन बदनाम होण्याची शक्यता आहे किंवा या आंदोलनाची अडचण लोकांना होऊ शकते, असं सगळा दृष्टिकोन तुम्ही डोळ्यासमोर ठेवलेला आहे.
मी सगळं एकूण त्यांचा सार लक्षात घेतो कधी पण, आणि मग थोडासा बदल करतो. बदल करणं म्हणजे माघार घेणं नाही, बदल करणं म्हणजे दुसरा डाव आपण बी टाकणं. मराठा समाजाला माझी विनंती, आपण थोडासा बदल करणं म्हणजे माघार घेणं नाही. रास्ता रोको केला तरी सगळ्या सोयऱ्यांची अंमलबजावणी पाहिजे, धरणे आंदोलन केलं तरी तुम्हाला सगळ्या सोयऱ्यांची पाहिजे. मी सगळ्या सोयऱ्यांची अंमलबजावणी घेतल्याशिवाय थांबत नाही. मराठ्यांना शब्द आहे दुसरा पण आहे, त्यांनी किती हारायचा प्रयत्न केला तरी मी हारत नाही. जर हारलो ना मनोज जरांगे नाव बदलून ठेवी. हा खेट म्हणा, तुला काय खेटायचं.
या आंदोलनाच्या दरम्यान कोणी अशी वृत्ती आहे का, ती तयार झालेली आहे का किंवा तशी तयार करतायत का की आंदोलनाला बदनाम करायचं आणि रास्ता रोकोमध्ये काहीतरी अनुचित प्रकार घडवून आणायचा, असं तुमच्या कानावर आले का?
म्हणूनच मी समाजाला सांगितलंय की रास्ता रोको करत असताना आपण शांततेत करा, आणि रास्ता रोकोचा केंद्र पॉईंट आहे त्याचीच जबाबदारी फक्त आमची. तिकडे दोनशे तीनशे मीटरवर काय होईल त्याला जबाबदार आम्ही नाही, ते सरकार जाणं ते जाणं, ते कोणी ते उचला आणि बघा त्याचा उद्योग, त्याला जबाबदार आमचे लोक नाही. आमचं आंदोलन सुरू आहे तिथं एखादा रास्ता रोको सुरू आहे, तिकडे मागं कोणी काही करेन त्याचीच गाडी तेच फोडीन, त्याला आम्ही काय करावं, त्याला जबाबदार आम्ही नाही. फक्त आंदोलनाच्या ठिकाणी मराठा बांधवाच्या चारही बाजूने पोरांनी मोबाईलमध्ये आपल्या स्वतःच्या व्हिडिओ शूटिंग करायची. आपल्या रास्ता रोकोत कोणी घुसतंय का, साध्या वेशात पोलीस घुसतोय का, साध्या वेशात दुसरे कोणी घुसतायत का, ते स्पष्ट दिसणार आहे. त्यामुळे आपली सुरक्षा आपणच करायची, पण आंदोलन मात्र आता थांबवायचे नाही, यांना आता हरायचं नाही.
कोर्टाने पण कोर्टा पण हे कोर्टाने पण ही निर्वाणीची म्हणजे अखेरची शेवटची असं तुम्ही शब्द वापरलात, हे काय प्रश्न?
नाही मग आता आम्हाला एकदा ठरावं लागणार आहे.
त्याच्यासाठी. आणि मला एकदाच समाजाला सांगावं लागणार आहे आता हे डाव सगळे. मला हरायची तयारी त्यांची आणि मी हरत नाही आता तर नाहीच. दुसऱ्याच्या खांद्यावर बंदुका होता, आता तर हरतच नाही. कायदा अस्तित्वात आहे, गृह मंत्रालय अस्तित्वात आहे, राज्यपाल पद अस्तित्वात आहे, मुख्यमंत्री दोन उपमुख्यमंत्री पद अस्तित्वात आहे, इथं विधानसभा राज्यसभा विधानसभा विधान परिषद अस्तित्वात आहे, इथं कायदा अस्तित्वात आहे, इथं पालकमंत्र्याचं पद अस्तित्वात आहे.
Bureau report, S B N Marathi, Jalna.